भाजणीची चकली व्यवस्थित बनायची म्हटलं की भाजणीचे प्रमाण योग्य लागते. जर योग्य प्रमाण असेल तर चकली अगदी व्यवस्थित होते, तुटतही नाही आणि फिसकटतही नाही. त्यासाठी आपण भाजणीचे प्रमाण कसे घ्यायचे हा व्हिडिओ आज बघणार आहोत. तर सगळ्यात अगोदर हे आपण 2 किलो तांदूळ घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये 2 वाटी चणा डाळ घेतलेली आहे. हे 2 किलोचे प्रमाण आहे. जर तुमची भाजणी 1 किलोची असेल तर 1 वाटीच प्रमाण घ्यायचे. ही 2 वाटी आपण हरभरा डाळ घेतली आहे. त्याच्यानंतर ही 2 वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, ही जरा भाजून घेतलेली आहे. आपण हे सगळं मिश्रण भाजून घेणार आहोत. त्याच्यानंतर ना आपण जी चणा डाळ घेतलेली तीही भाजून घ्यायची, मंद गॅसवरती भाजायची, जास्तही लालसर काढायची नाही आणि चांगली भाजायची, म्हणजेच त्याचा वासही अगदी खमंग येतो. त्याच्यानंतर ही डाळ भाजल्यानंतर ही मुगाची डाळ ही आपण भाजून घेतलेली आहे. मग त्याच्यानंतर ना आपण घेणार आहोत पोहे, ज्याच्यामुळे आपली चकली अगदी कुरकुरीत होते. तेही 2 वाटीच प्रमाण घेणार आहोत, 2 वाटी पोहे घेणार आहोत. वाटीचे प्रमाण योग्य ठेवायचे, जास्तही टाकायचे नाही. त्याच्यानंतर ना आपण ही 2 वाटी प्रमाणात पोहे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ना आपण हेही भाजून घेणार आहोत. त्याच्यानंतर ना आपण जे हे भाजून घेतलेले आहे ते थोडंसं थंड करण्यासाठी ठेवणार आहोत. एका पेपरवरती आपण ते थंड होण्यासाठी ठेवायचे. पोहेही आपण प्रमाणातच भाजून घ्यायचे. थोडासा लालसर कलर आला की ते भाजून घ्यायचे आणि चकली अगदी आपली कुरकुरीत आणि टेस्टी होते पोह्याने. आणि त्याच्यानंतर ना आपण घेणार आहोत महत्त्वाचं म्हणजे डाळ, ते तसंच घ्यायचं, ते भाजून नाही घेतलं तरी चालेल. तेही आपण 2 वाटी या प्रमाणातच घ्यायचं. सगळे प्रमाण योग्य ठेवायचे, ज्याच्यामुळे आपली चकली अगदी व्यवस्थित होते, तुटतही नाही आणि फिसकटतही नाही. चकलीचा व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. त्याच्यानंतर ना आपण हे सगळं भाजलेलं आहे ते पूर्णपणे आपण थंड होऊ द्यायचं आणि नंतर ना आपण ते गिरणीमध्ये दळण्यासाठी देणार आहोत. हे पूर्ण सगळं मिश्रण एकत्र करायचं आणि ते नंतर ना दळण्यासाठी द्यायचं. हे थोडंसं गरम असतं त्याच्यामुळे ते थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर ना ते व्यवस्थित दळलं जातं. आणि मग त्याच्यानंतर ना आपण महत्त्वाचं म्हणजे तांदूळ भाजण्यासाठी घेणार आहोत. सगळ्यात शेवटी तांदूळ भाजून घ्यायचं. तांदूळही योग्य प्रमाणात भाजून घ्यायचं, जास्त लालसर होऊ द्यायचं नाही. आणि थोडासा लालसर कलर आला की ते भाजत आलं आहे असं आपण बघायचं आणि मग आपण ते तांदूळ काढून घ्यायचं. तांदूळही थोडंसं थंड होऊ द्यायचं. तांदळाचे प्रमाण योग्य ते घ्यायचे 2 किलोचे. जर 1 किलोचं घेतलं तर 1 वाटीच त्यासाठी प्रमाण घ्यायचं. आणि नंतर हे आपण सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं. तांदूळ हे बघू शकता की किती व्यवस्थित भाजलेले आहेत ते. आणि सगळं हे मिश्रण आपलं पूर्णपणे हे बनलेलं आहे, सगळं भाजून झालेलं आहे, योग्य प्रमाणात झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण हे सगळं मिक्स करणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण ते पीठ दळण्यासाठी देणार आहोत.
बघू शकता की हे आपलं मिश्रण पूर्णपणे एकत्र झालेलं आहे, अगदी व्यवस्थित झालेलं आहे, कोणताही पदार्थ जास्त किंवा काय झालेलं नाही. आणि आता आपण हे दळण्यासाठी देणार आहोत. तर आपण एका पॅकिंगमध्ये हे दळण्यासाठी देणार आहोत. त्याच्यानंतर आपण बघू शकता की हे आपलं पीठ आलेलं आहे, दळून अगदी व्यवस्थित झालेलं आहे आणि आपण त्याचा वासही इतका छान सुटलेला आहे ना, चकली करायच्या अगोदरच अगदी व्यवस्थित भाजल्यामुळे त्याचे वासही अगदी खमंग सुटलेला आहे. आणि हे आपली योग्य प्रमाणात चकली आहे, चकलीचं पीठ आहे. आणि आता आपण बघू शकता की आपली चकली अगदी परफेक्टच बनेल. अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.